नमस्कार, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मनसे घडामोडी या बुलेटिन सत्रात मी तुषार खरे तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसंदर्भातल्या या आठवड्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. शिरूर नगर परिषदेच्या अनागोंदी कारभाराविरोधात आणि मूलभूत सुविधांच्या मागण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर मनसेचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष मेहबूब सय्यद यांनी कार्यकर्त्यांसह उपोषण सुरू केले होते. अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर हे उपोषण मागे घेण्यात आले. सातारा येथील दहिवडीतील गोंदोले खुर्दच्या सूरज या युवकाने खाजगी सावकाराच्या त्रासाला कंटाळून गळफास घेतला होता. घरातील कर्ता व्यक्ती गेल्यामुळे त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. अशावेळी मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी या कुटुंबास आर्थिक मदतीचा हात दिला. त्यावेळी ते म्हणाले, हे उपकार नसून हे माझं समाजाप्रती असलेलं कर्तव्य आहे. पनवेलच्या कामोठेत बनावट सॉस बनवणाऱ्या कंपनीवर मनसेची धाड. कामोठ्यातील कुमार फूड प्रॉडक्ट्स या कंपनीविरोधात पनवेल मनसेने अन्न आणि औषध प्रशासनाकडे तक्रार देखील केली होती. अतिशय गलिच्छ अशा वातावरणात सॉस निर्मिती होते याचा व्हिडिओ देखील मनसेने पुढे आणला आहे. कळमनुरी नगरपालिकेमार्फत दिव्यांग लाभार्थ्यांना देण्यात येणारे अनुदान गेल्या एक वर्षापासून न दिल्यामुळे या दिव्यांग लाभार्थ्यांवर उपासमारीची वेळ आली असून हे रखडलेले अनुदान मनसेने पाठपुरावा करूनही देण्यात आलेलं नाही. यामुळे दहा जुलै रोजी मनसेच्या वतीनं या नगरपालिका कार्यालयात गोट्या खेळून अनोखं आंदोलन करण्यात आलं. साहित्य क्षेत्रात महत्त्वाचे योगदान देणाऱ्या राज्यातील साहित्यिकांचा सन्मान करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना यांच्या वतीने प्रथमच राज्यस्तरीय साहित्य वलय पुरस्कार दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. विशेष म्हणजे या पुरस्कारासाठी एक लाख रुपयांपेक्षा अधिक रकमेची पारितोषिकं देण्यात येणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे सरचिटणीस संदीप पाचंगे यांनी दिली आहे. शासकीय दस्तऐवजांमध्ये आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न दर्शविता उमेदवाराचे नाव, मग आईच्या नावानंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंदवण्याचे बंधनकारक करण्याचा निर्णय मंत्रिमंडळात झाला असूनही त्याचप्रमाणे सर्व अधिकाऱ्यांच्या नावाच्या पाठीमध्ये आईच्या नावाचा उल्लेख करावा अशी मागणी मनसे पिंपरी चिंचवड महिला सेनेतर्फे आयुक्तांकडे करण्यात आली आहे. कोल्हापूर येथे खोटे प्रमाणपत्र आणि बनावट पदवी प्रमाणपत्र प्रकरणी शिवाजी विद्यापीठ प्रशासनाने गुन्हा नोंद करावा, अन्यथा प्रशासनाविरोधात बेमुदत उपोषण केले जाणार असल्याचा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने आज दिला. या संदर्भात निवेदन शिष्टमंडळाने कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे यांना दिले आहे. पनवेल मनसेने चायनीज नूडल्स बनवणाऱ्या फॅक्टरीमध्ये धडक दिली होती. यावेळी अत्यंत गलिच्छ आणि घाणेरड्या पद्धतीनं चायनीज नूडल्स बनवले जात होते. हे चायनीज नूडल्स शहरभर विकले जात होते. मनसेने ही पोलखोल केल्यानंतर नागरिकांना दक्षता घेण्याचे आवाहन सुद्धा केले आहे. तुम्हालाही तुमचे उपक्रम आणि आंदोलन आमच्यापर्यंत पोहोचून महाराष्ट्रापर्यंत पोहोचवायचे असतील तर खाली दिलेल्या ईमेल I डीवरती अथवा खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्ही तुमचे उपक्रम, आंदोलन याच्या बातम्या आमच्यापर्यंत निश्चित पोहोचवू शकता.
या बातमीपत्रात तुमच्या सगळ्यांची घेतोय रजा. पुन्हा भेटूयात पुढच्या आठवड्यात काही नव्या बातम्यांसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.